पण खरं पाहिलं ज्या सिटिंग जागा आहेत तिथं देखील भाजपचे काही मंडळी प्रयत्न करतायत, आम्ही उमेदवार आहोत. इथं जे चाललंय ते अतिशय घृणास्पद असं चाललंय भाजपच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या. तर माझी प्रामाणिक अशी इच्छा आहे की मोदीजींनी आणि शहाजींनी महाराष्ट्रातल्या काही नेत्यांचे कान उपटले पाहिजेत, कान पकडले पाहिजेत. पण तुमच्यावरती विश्वास ठेवून जे लोक आलेत त्यांचा केसांना गळा कापून नाही, नको. असं असेल तर भविष्यामध्ये भाजपवरती कोणी विश्वास ठेवणार नाही. निवडणुकीमध्ये काय झालं मला माहीत नाही, पण पुन्हा पुन्हा जर आमचा विश्वासघात झाला तर माझंही नाव रामदास कदम आहे, मी आज सांगतोय.
मी इतके वर्ष रामदासभाईंना ओळखतो. अशा प्रकारचे स्टेटमेंट करण्याची त्यांची सवय आहे आणि टोकाचं बोलण्याची देखील त्यांची सवय आहे. कधी कधी रागाने देखील ते बोलतात. भारतीय जनता पक्षाने शिवसेनेचा सन्मानच केला. त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. आम्ही एकशे पंधरा आहोत तरी देखील आमच्यासोबत आलेल्या शिंदे साहेबांना आम्ही मुख्यमंत्री केलं.
त्यांचे एकशे पाच आमदार आहेत, निश्चित आहेत, त्यांच्यामुळेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झालेत हे निश्चित आहे. परंतु ते हेही तेवढं सत्य आहे, जर एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव केला नसता तर एकशे पाच जरी जरी असते तरी त्यांना विरोधात जे बसावं लागलं होतं ते तसंच बसावं लागलं असतं. शिंदेमुळे सुद्धा ते सत्तेत आलेले. हे दोन्ही बाजूंनी जर पाहिलं, शिंदे साहेबांमुळे ते सत्तेत आहे आणि त्यांच्यामुळे शिंदे साहेब सत्तेत आहे. म्हणून कोण कुणाच्या क्रेडिट घ्यायचा प्रयत्न.